सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी सेवा मी माझ्या घरामध्ये करते. आणि माझ्या घरामध्ये बघा धन दौलत ऐश्वर पैसा कशाचीच कमी नाही आहे. कारण बघा, शॉपचा जरी माझ्या पाठीमागं व्याप असेल तरी प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी जास्त नाही पण रात्री 7 वाजता किंवा सकाळी 10 वाजेपर्यंत माझी धनलक्ष्मी कुंचन सेवा आणि माता लक्ष्मी सेवा झालेली असते. तर बघू शकता, हे नागपूरच्या ताई आहेत, त्यांच्या ह्या दोन मूर्त्या बुकिंगच्या आहेत बरं का. आणि त्यांचं बुकिंग एक महिन्यापासून आहे बरं का. आणि ताईंच्या मूर्त्यांची आज मी विधिवत पूजा माझ्या पूजेमध्ये करणार आहे. तर जेव्हा कुबेर भगवान, धनाची देवता कुबेर भगवान यांचीसुद्धा पूजा करायची आहे. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आई. तर जसं माझी स्वामी तुम्ही नेहमीच बघताय, तर बघा स्वामी आईंना मी असे छोटेसे पैंजण बनवलेले आहेत पायामध्ये. तर भरपूर ताईंना माझे पूजेचे व्हिडिओज खूप आवडतात, जसं की लक्ष्मी कुंचन किंवा अष्टलक्ष्मी दिवा. पण काय झालं आहे, सध्या शॉपचा लोड असल्यामुळे व्हिडिओ करणं शक्य होत नाही आहे, पण पूजा होते. पण आज असा विचार केला वेळात वेळ काढून की तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. तर बघू शकता पूजेसाठी बघा मी मोगऱ्याच्या ह्या फुलं आणलेत, म्हणजे पाकळ्या. हे मोगऱ्याचं जे पॅकेट आहे ते जवळपास बघा 50 रुपयाला मला भेटले आणि क्वालिटी खूप चांगली आहे, म्हणजे ह्याचा सुगंध खूप छान आहे बरं का. कारण माता लक्ष्मीला बघा मोगऱ्याची फुलं, मोगऱ्याचा गजरा, मोगऱ्याचा कळ्याचं तुम्ही मंत्रपुष्पांजली जर केली तरी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होते, प्रसन्न होते. त्यामुळे बघा मोगऱ्याच्या कळ्या मिळालेल्या आहेत मला. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर बघा आपल्याकडला अष्टलक्ष्मी दिवा आहे सगळ्यात मोठ्या साईजचा. तुम्ही इथं असे मोरसुद्धा आहेत सुंदरसे आणि पूर्ण अष्टलक्ष्मी आणि मोठा आहे आणि होलसेल 1750 रुपयेमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला छानशा सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात अगोदर बघा आपल्याकडे जो अष्टगंध आहे तो आणि थोडीशी हळद, गुलाबजल, पवित्र जल टाकून ना हे मी मिश्रण एकत्र करते आपल्या ह्याला दिव्याला लावण्यासाठी. तर बघा हा आपल्याकडला अष्टगंध आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्वालिटीचा आहे. आणि त्याच्यामध्ये बघा तुम्ही गुलाबजल, पाणी किंवा पवित्र जल वगैरे मिक्स करू शकता. तर अशा प्रकारे बघा तुम्हाला हे मिश्रण बनवायचं आहे. जसं की अष्टलक्ष्मी दिव्याला तुम्हाला लिंपण करायचं आहे. तर अष्टलक्ष्मी दिवा आहे, ह्याला पूर्ण तुम्ही असं लिंपण करू शकता. आणि आपल्याकडला हा नवीन दिवा आहे बरं का. आता ह्या दिव्याची मी विधिवत पूजा करते आणि तुम्हाला आपल्याकडे अष्टलक्ष्मी दिवा आधीचा पण आहे, पण आधीच्या कंपेअर हा जर कंपेअर कराल तर हा मोठा पण आहे साईजनी आणि वजनदार आहे बरं का. आणि त्यासोबत मोर आहे. तर आता बऱ्याचशाच ताई म्हणतील, ताई तेव्हा आम्हाला खूप कॉस्टली भेटला, आता तुम्ही खूपच स्वस्त केला आहे. कारण कसं आहे ताईंनो, प्रत्येक वेळी एक प्रयत्न असतो की तुम्हाला कमी पैशामध्ये चांगल्या क्वालिटीचं पूजा साहित्य देण्याचा. कारण कसं होतं, आता आपण स्वतः बनवत असल्यामुळं कुंचन 750 रुपयाला आहे आणि दिवा जो आहे तो 1750ला सगळ्यात मोठ्या साईजचा बरं का, 7.5 इंचाचा. तर बघा सुंदर असे इथं मोर आहे. तर आपण हळदी कुंकू लावून अलंकारित करून घेऊया दिव्याला.
आणि प्रत्येक वेळेस तुमचा विचार केला जातो बरं का. आणि भरपूर ताईंना बघा कसं असतं माहिती आहे का ताईंनो, पैशापेक्षा सुद्धा श्रद्धा भाव महत्त्वाचा असतो. आणि भरपूरशा ताई आपल्या शॉपला येतात, कारण प्रत्येकाकडे भरपूरसा पैसा पाणी आहे पण सुख शांती नाही आहे. असे एक ताई शॉपला आल्या होत्या बरं का, जसं की वंदना काकूंना सुद्धा माहिती आहे, परवा वंदना काकू एका ताईंना बोलल्याच. तर त्यांच्याकडे बघा पैसा प्रॉपर्टी भरपूर आहे. जवळपास बघा त्यांचे पुण्यामध्ये 11 बंगले आहेत, 17 फ्लॅट आहेत, पण त्यांना रात्रीची झोप येत नाही किंवा त्यांचं मानसिक संतुलन खूप खराब आहे. आणि त्या म्हटल्या की शीतलताई मला तुमच्या इथं आल्यावर खूप बरं वाटलं आणि मी इथं तुमच्या इथं येत जाईन 2-3 तास, म्हणजे मला समाधान मिळतं. मग विचार करा, पैशाची आणि समाधानाची व्याख्या ही खूप वेगळी आहे बरं का ताईंनो. आज आपल्याकडे जरी पैसा नसेल तरी आपण सुखी समाधान आहे. खूप पैसा पण खूप काही चांगला नसतो आयुष्यामध्ये, घातक असतो. त्यामुळे जे आहे त्याच्यामध्ये सुखी समाधानी राहायला शिका आणि भगवंताला नेहमी एकच प्रार्थना करा की माझं आरोग्य जे आहे ते चांगलं राहू दे. कारण प्रत्येक वेळी पैसा प्रॉपर्टीमध्ये आपण प्रत्येक गोष्टी बघतो, पण आपलं जे शरीर आहे ते धनापेक्षा पण खूप श्रेष्ठ आणि खूप मोठं आहे बरं का. त्यामुळे आपल्या शरीराची काळजी घ्या. आपलं शरीर चांगलं, आपलं आरोग्य चांगलं तर आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात. तर बघा असा मी सुंदर असा बघा अष्टलक्ष्मी दिवा जो आहे तो अलंकृत करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी खूप सुंदर आहे ना. उत्तर दिशेला जर तोंड करून लावला तर खूपच चांगला आहे बरं का. तर हा दिवा जो आहे तो भरपूर ताईंनी घेतला आहे आणि ह्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही बरोबर. हा तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवण्यासाठी लवंगसुद्धा मिळते बरं का आपल्याकडे. तर मी आता वाट ठेवणार आहे ह्याच्यामध्ये. तर आपल्याकडे लवंगसुद्धा मिळते ह्याच्यामध्ये ठेवण्यासाठी. आणि ही वात अशी आपण तेलाची लावूया. आणि हा दिव्याचं बघा विधिवत पूजा करायची आहे, कारण 8 दिशांनी 8 एंट्रन्सनी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करते आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती धन किंवा घरामध्ये खूप कलेश होत असतील, घरामध्ये वादविवाद होत असतील तर त्यांनीसुद्धा बघा अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा, ज्या ताई पूजा करतात त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की अष्टलक्ष्मीची पूजा करून ताईंना तुम्हाला कसं वाटतंय, कारण तुमचे अनुभव फीडबॅक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण कसं आहे, तुम्ही माझी पूजा बघूनच पूजा करताय ना, आजकाल माझी पूजा होत नाही आहे. भरपूर ताईंना माझी पूजेचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात. तर प्रत्येकाने अष्टलक्ष्मी दिव्याची आपल्या घरामध्ये पूजा करा. रोज नाही झाली तर शुक्रवारी मंगळवारी दिव्याची पूजा विधिवत करा आणि तुम्ही स्वतः तुमच्या सेवेचे अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा जो दिवा आहे तो तुम्ही उत्तर दिशेला तोंड करून ठेवू शकता किंवा अगदी तुम्ही पूर्व दिशेला सुद्धा तोंड करून ठेवू शकता. तर बघा इथं असं मी ठेवलेलं आहे पूजेसाठी आणि खूप छान वाटतं. तर बघा आज पूजेसाठी बघा म्हणजे एक मी 8 दिवसापासून मी रातराणी अगरबत्ती पूजेसाठी घेते बरं का. आपल्याकडली बघा ही रातराणी अगरबत्ती आहे बरं का, खूप सुंदर आहे, मसाला अगरबत्ती आहे, कोणतंही केमिकल नाही बरं का ताईंनो, आणि ओरिजिनल अगरबत्ती आपल्याकडे मिळते बरं का. त्यामुळे बघा आपल्या अगरबत्त्या कशा आहेत ह्या सुद्धा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. रातराणी म्हणजे बघा वास खूप छान येतो बरं का, सुगंध म्हणजे लक्ष्मी सेवेसाठी मी गुलाब वापर घेते, परत बघा केवडा घेते विष्णूंचा, माझ्याकडे बघा ही आपल्याकडली श्रीगंध अगरबत्ती मी घेते, त्यासोबत बघा केसर हिना पण मी रातराणी अगरबत्ती एक 2-3 दिवसापासून वापरते, तर खूप छान सुगंध आहे बरं का रातराणीचा. त्यामुळे तुम्हीसुद्धा बघा सुंदर अशी रातराणीची अगरबत्ती आपल्याकडे नक्की ऑर्डर करा.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्ही कोणताही मंत्र माता लक्ष्मीचा किंवा अष्टलक्ष्मीची नावं घ्या किंवा तुम्ही कोणताही मंत्र माता लक्ष्मी किंवा ओम श्री अशा मंत्राचं पठण करत करत ही लक्ष्मीची सेवा करा बरं का. कारण तुम्ही माझी प्रगती बघताय आणि ही रात्राणीची अगरबत्ती ज्या ताईंना हवी आहे त्या ऑर्डर करू शकतात. अगदी क्वालिटी सुंदर आहे आणि तुमच्या बजेटमध्ये आहे बरं का. फक्त 120 रुपयाला तुम्हाला आपल्याकडे रातराणी अगरबत्ती मिळते. तर बघा, माझी प्रगती तुम्ही नेहमीच बघता, त्यासोबत बघू शकता आपल्याकडली नवीन आलेली अगरबत्ती आहे अभिषेक आणि बालाजी. ही सुद्धा अगरबत्ती खूप सुंदर आहे. आणि नेहमीच माझी तुमची आवडती अगरबत्ती रुद्राक्ष बरोबर 1.5 तास चालते बरं का. आणि क्वालिटी खूप छान आहे. फक्त ह्यातले एक स्टिक लावायचे, बरोबर 1.5 तास चालणार रुद्राक्ष अगरबत्ती. तर अशा आपल्याकडे अगरबत्त्या तुम्हाला माहितीच आहेत, नॅचरल आहेत आणि खूप सुंदर क्वालिटीच्या आहेत बरं का आपल्याकडल्या अगरबत्त्या. तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता बघा, आपण विधिवत पूजा केलेली आहे दिव्याची, तर थोड्याशा आपल्याला अक्षदा व्हायच्या आहेत. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये, डिशमध्ये सुद्धा हा दिवा ठेवू शकता आणि ह्या दिव्याला एखादं गुलाबाचं फुलचं सुगंधी तुम्ही वाहू शकता. तर ह्या दिव्यामध्ये बघा आपण फुलं ठेवायची आहे, तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही वाहू शकता. आता बघा, माझ्याकडे जे फुलं आहेत, मोस्टली माझ्याकडे जे फुलं असतात ते गुलाबाची, चाफ्याची, मोगऱ्याची. म्हणजे कसे पूजा करायची इच्छा असेल ना तर कुठं ना कुठून फुलांचा चांगला मार्ग मिळतो. तर बघा, मी मोगऱ्याच्या फुलाच्या खूप दिवसापासून शोधत होते आणि मोगऱ्याची फुलं मिळाली बरं का आणि खूप छान आहेत बरं का मोगऱ्याची फुलं. आणि मोगरा म्हणजे सुगंधी असतो, त्यामुळे बघा तुम्ही असं मोगऱ्याची फुलं वगैरे तुमच्या इथं कुठं भेटली तर नक्की वाहा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा, एवढ्याशा दीपपूजनाने किती छान आणि पॉझिटिव्ह वाटते, तुम्हीच बघा आणि खूप छान वाटतं बरं का. असं तुम्ही अष्टलक्ष्मी दिव्याचं तुमच्या घरामध्ये विधिवत पूजन करा. आणि हा दिवा जो आहे मोरासोबत आहे बरं का, फक्त 1750 रुपयेमध्ये तुम्हाला मिळतोय अगदी होलसेल किमतीमध्ये. त्यामुळे बघा, ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा, कॉल करा. स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता आणि व्हिजिटसुद्धा करू शकता. तर असा सुंदरशी बघा, पहिल्यांदा आपण दिव्याची पूजा केली, त्याच्यानंतर बघा आपण सगळ्या देवदेवतांची आता पूजा करणार आहे आणि कुंचन सेवा आपल्याला करायची आहे. आज वार मंगळवार आहे आणि थोडंसं बघा मला आज 8 वाजले बरं का पूजा करायला. कारण कसं आहे, दिवसभर खूप कामं असतात. मला जसा वेळ भेटेल तशी मी पूजा करते, कारण कसं असतं देवाला आपला भक्तीन भाव महत्त्वाचा असतो बरं का ताईंनो. त्यामुळे बघा तुम्हाला जशी होईल तशी तुम्ही अगदी सेवा करा. लक्ष्मी मातेला सुद्धा बघा आपण गजरा अर्पण केलेला आहे. आपण एक तुपाचा दिवा लावूया. तर बघा आपल्याला 1 तास 10 मिनटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. तुम्ही नेहमी हाच दिवा लावता आणि हा दिवा जो आहे तो 1 तास 10 मिनटं बरोबर चालतो. कधी कधी बघा 1 तास चालतो बरं का, कसं आहे कमी जास्त असतं बरं का ह्याच्यामध्ये, पण 1 तास 10 मिनटं हा बरोबर चालतो, जास्त नाही पण 1 तास तर चालतोच चालतो बरं का. तर हा तुपाचा दिवा लावूया आपण. 1 तास 10 मिनटं चालणारा 50 वातींचा डब्बा आपल्याकडे मिळतो. प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आपल्याकडे मिळतात बरं का. ज्या ताईंनी घेतले त्या ताई सांगतीलच, जेव्हा कुरिअर तुम्ही ओपन करता तेव्हा इतका छान सुगंध येतो ना तुपाचा.
की मी सांगायची गरज नाही आहे, भरपूर ताईंनी आपल्याकडे तुपाचे दिवे घेतलेले आहेत. तर बघा, असा एक आपण तुपाचा दिवा लावायचा आहे. चांदीचं निरांजन असेल तर उत्तम. तर चांदीचे निरांजनसुद्धा मॅड 2 आहेत, त्यातलं एक आपण माता लक्ष्मीच्या जवळ लावूया, कारण माता लक्ष्मीची सेवेसाठी तुम्ही चांदीचा दिवा नक्की आपल्याकडे ऑर्डर करा, कारण चांदीचा दिवा हा शुभ मानलेला आहे बरं का माता लक्ष्मीच्या सेवेसाठी. तर बघा, 1 तास 10 मिनटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा वातीचा डब्बा आहे आपल्याकडं आणि ह्याच्यामध्ये मोजून 50 वाती आहेत बरं का. ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर हे चांदीचं निरांजन आहे बरं का, कारण मी स्वच्छ करते, कारण हे चांदीचे भांडे नव्यासारखे तेव्हाच दिसतात जेव्हा आपण कोलगेट व्हाईट कलरची जी पेस्ट मिळते त्यांनी स्वच्छ करायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा, मी एक तुपाचा दिवा लावते, कारण चांदी माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे एकतर चांदीचं निरांजन तुमच्या पूजेमध्ये असणं खूप गरजेचं असतं बरं का. तर एखादं तर चांदीचं निरांजन तुम्ही तुमच्या पूजेमध्ये नक्की ठेवा. तर आपण बघा, हा चांदीचा दिवा माता लक्ष्मीच्या जवळ लावूया, अक्षता ठेवूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. माता अन्नपूर्णेची मूर्ती आहे बरं काही ताईंची. तर ह्या ताई नागपूरच्या आहेत. तर आता बघा पूजा चालली आहेच, तर म्हटलं कसं असतं तुम्हाला भरपूरसं प्रोडक्ट बघायला पण मिळतं माझ्या पूजेमध्ये आणि विधिवत पूजासुद्धा कशी करावी ह्याची माहितीसुद्धा तुम्हाला डिटेल्समध्ये मिळते. त्याचबरोबर बघा, जे ताई सेवेमध्ये नाही आहेत किंवा ज्यांना खूपच त्रास आहे त्या ताईसुद्धा सेवेमध्ये येतात. तर ही कुबेर भगवानांची सुंदर अशी मूर्ती आहे बरं का आपल्याकडं. तर ज्यांना कुबेर भगवानांची पंचधातूमध्ये मूर्ती हवी आहे मार्बलमध्ये त्यांनी नक्की सांगा, तुम्हालासुद्धा मिळेल. तर आपण यांचीसुद्धा आता विधिवत पूजा करतोय आणि ह्यांनासुद्धा आपण मंत्रपुष्पांजली वाहणार आहे. तर बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. अन्नपूर्णे सदानंदे प्राणवल्लभे भिक्षांदेशी पार्वती. तर ही जी मूर्ती आहे, भरपूर ताई म्हणतात की ताई ही मूर्ती कशामध्ये आहे, तर ही मूर्ती जी आहे ती मार्बलमध्ये आहे आणि 24 कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे. त्याचबरोबर बघा ही सिल्वरमध्ये आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का मूर्त्यांची, तुम्ही बघू शकता. आणि अशा मूर्त्या तुम्हाला कुठेच मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा घेऊ शकता आपल्याकडं. आता लक्ष्मीला लाल फुलं आवडतं, त्यामुळे बघा आपल्या झाडाला फुलं भरपूर आहेत, त्यातलं एक लाल फुलं आपण ठेवूया. गुलाबाचं फुलसुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे बरं का, त्यामुळे बघा शक्यतो माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये तुम्ही गुलाब नक्की ॲड करा. आईसाहेब सर्वांना आशीर्वाद द्या, आमची सेवा स्वीकार करा आणि सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू द्या. ही आदिमाया आदिशक्ती बघा, प्राचीताईंची मूर्ती आहे नाशिकवरून, प्राची शिंदे नाव आहे त्यांचं. तर बघा कसं आहे, घरातून आता मी पूजा भरपूरशा आपल्या होत नाहीत, त्यामुळे मी आता सध्या घरातून सुद्धा काही व्हिडिओ करेल की जेणेकरून तुम्हाला आवडतात. माझं जे काही देवीचं स्थान बनलेलं आहे ते तुम्हाला सर्वांनाच आवडते. तर ही प्राचीताईंची मूर्ती आहे, आदिमाया आदिशक्ती रूपात त्यांनी किचनमध्ये त्यांच्या नवीन घरासाठी घेतलेली आहे. कारण कसं आहे की आपली आई स्वामींनी आदिमाया किंवा आईच्या रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तर अशी सुंदर अशी ताईंनी मूर्ती घेतलेली आहे. दरवाजा उघड.
सुंदर अशी बघा विष्णू भगवानांची प्रतिमा आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघा शंख चक्र, 1 रुपयावर लक्ष्मी माता आणि गजांत लक्ष्मी असा कुंचन आहे. फक्त तुम्हाला कुंचन जो आहे तो 750 रुपयामध्ये मिळणार आहे. तर ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. शॉपलासुद्धा व्हिजिट करू शकता. सगळे कुंचन मी विधिवत पूजा करून ठेवलेले असतात. ज्या ताईंना शॉपला येऊन घ्यायचे आहेत अगदी त्या ताई शॉपला येऊ शकतात. तर हा बघा कुंचन आहे आपल्याकडला. आता हा सुद्धा होलसेलमध्ये आहे, सगळ्यात मोठा साईज आहे बरं का. तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेच मिळणार नाही. आणि कुंचन सेवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती तुम्ही बघितली असेल. आता सगळेजण करतात विकतात तो भाग वेगळा आहे, पण कसं आहे त्या सेवेचे अनुभवसुद्धा आले पाहिजे, त्या सेवेची तुम्हाला प्रचितीसुद्धा आली पाहिजे. आणि सेवा जी आहे ती आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम तुम्हाला मराठीमध्ये समजली आणि प्रत्येकाने केली आणि त्याचे अनुभवसुद्धा खूप ताई नाहीत. अगदी बघा सातार, कोल्हापूर, उस्मानाबाद, लातूर, त्यासोबत आपल्याकडे नागपूर, नाशिकवरून ताई कुंचन सेवा घ्यायला येतात. काय येतात? कारण एक विश्वास आहे की ताईंची सेवा आहे आणि भरपूर ताईंना त्याचे अनुभव आहे. तर बघा भगवान विष्णूंची सेवासुद्धा होते बरं का. पाठीमाग बघा भगवान विष्णूंची सुंदर अशी प्रतिमासुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. फक्त 750 रुपयामध्ये तुम्हाला हा कुंचन मिळणार आहे. तर या कुंचन सेवेसाठी बघा तुम्ही खाली सहस्त्रदल घेऊ शकता किंवा तुम्हाला आता वेळ नाही आहे किंवा शक्य नाही आहे तर अशा वेळी अगदी तुम्ही ह्याच्यावरती एखाद्या पिवळा, लाल, हिरव्या कपड्यावरती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हा कुंचन आहे जो की तांदळाने आपल्याला भरायचा आहे आणि सेवा तांदळाची आणि चांदीच्या रत्नांची आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ही माता लक्ष्मीची सेवा आहे बरं का. जेवढी मनोभावे कराल त्याची तुम्हाला कर्जमुक्ती, स्वतःच्या घरात सगळे स्वप्न पूर्ण होतात. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तांदूळ, चांदीचे रत्न, कवड्या, गोमतीचक्र. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ती बघा माझ्याकडं सिद्ध झालेली आहे. ती एका पोटलीमध्ये मी ठेवते. उधळायची फुल. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. श्रीफळ चांदीचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. एक फूल आहे जास्वंदाचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत हा कुंचन भरायचे, सगळी रत्न टाकायची आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
पंचरत्न जे काही तुमच्याकडे अवेलेबल आहे ते सगळं टाकायचं आहे बरं का ह्याच्यामध्ये. पंचरत्न, हळकुंड. आता बघा, हे पंचरत्न सगळ्यात मोठ्या साईजचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हे सगळे रत्न जे आहेत ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यासोबत बघा एक पारिजातकचं फूल, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यासोबत लवंगा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हे सगळं चांदीचं आहे बरं का. अक्षदा वगैरे तुम्ही चांदीचे टाकू शकता, पोवळा, मोती सगळं म्हणजे जे चांदीचे रत्न आहेत. आता बघा ह्याच्यामध्ये अक्षदा पण आहेत, पोवळा पण आहे आणि मोतीसुद्धा आहे. तर बघा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, कुंज, मोती, पोवळा आणि अक्षदा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत ह्या सगळी चांदीचे रत्न टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 याच्यावरती बघा शेवटी कमळाचं फूल ठेवायचं. तुम्ही बघितले कमळाची मी दोन फुलं ठेवते माझ्याकडली, कारण जुनी आहेत बरं का, कारण तुम्हाला नवी दिसणार नाही, कारण ती फुलं जुनी आहेत आपल्याकडली. त्यासोबत बघा माता लक्ष्मीचा चांदीचा शिक्का. आता ह्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचंच आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती एक गुलाबाचं फूल आणि सुगंधी मोगऱ्याचा गजरा अर्पण करा, जेणेकरून माता लक्ष्मीला प्रिय आहे. आणि ही अशी सेवा तुम्हीसुद्धा कुंचनची करा. अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्या. एखादा तुम्ही नैवेद्य गोडाचा दाखवू शकता, गूळ फुटाणे किंवा खडीसाखर, खीर असा नैवेद्य दाखवा माता लक्ष्मीला. आणि उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी करायची आहे. सगळे रत्न एका पोटलीमध्ये ठेवायचे आहेत. कर्जमुक्ती, अडकलेले पैसे, व्यवसायात उद्योगात यश येत नसेल किंवा तुमचा धंदा चालत नसेल तर अशावेळी ही सेवा तुम्हाला खूप लाभदायी. कसलाही रोग असू दे त्या रोगातून तुमची मुक्ती होते. बघा चांदीचं हळकुंड तुम्ही आधी ठेवा किंवा नंतर सुद्धा ठेवू शकता. हे चांदीचं हळकुंड आणि एक कमळगट्ट्याचा मणी ठेवायचा आहे आपल्याला. बघा डिश वगैरे मी आज घेतली नाही आहे, कारण कसं आहे दुकानावरून यायला सुद्धा उशीर झाला आहे. आणि कुंचन सेवा म्हणजे माझी जशी होईल तशी मी सेवा करते, पण मी असा शुक्रवार मंगळवार मिस नाही करत, कारण ह्या सेवेची माझे खूप चांगले अनुभव आहेत. माझी खूप प्रगती होते आणि आज माझी सेवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळेजण कॉपी करतायत. ही सेवा साऊथमध्ये होते ती गोष्ट वेगळी आहे, पण आज सगळेजण प्रत्येकाच्या चॅनलवरती व्ह्यूसाठी सगळ्या गोष्टीसाठी ही सेवा का सांगतात, कारण ही सेवा तेवढी प्रभावी आहे. आणि तुम्हाला बघा माझ्या हातून मी विधिवत पूजा करून हा कुंचन देते, तुम्हाला सुद्धा ह्या सेवेचे खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट नक्की येतात. आपण सुगंधी गजरासुद्धा आता कुंचनला घातलेला आहे मोगऱ्याचा बरं का, खूप छान वाटतं. आणि भरपूरशा ताई आपल्या शॉपला व्हिजिट करतात, भरपूरसं पूजा साहित्य खरेदी करतात. तर बघा दोन्ही साईडला दोन गजांत लक्ष्मीसुद्धा ठेवा. तर हे बघा हे मार्बलचे माझ्याकडले गजांत लक्ष्मी आहेत, मार्बलमध्ये आहेत आणि सिल्वर गोल्डन कोटिंग आहे, बघू शकता. खूप सुंदर म्हणजे ही माता लक्ष्मीची सेवा आहे बरं का, प्रत्येकाने मनोभावे करा आणि ह्या सेवेचे अनुभव खूप चांगले आहेत. तर बघा माता लक्ष्मी सेवेमध्ये बघा गुलाबाचं अत्तर आणि मोगऱ्याचं आणि केवड्याचं किंवा कस्तुरीचं अत्तर तुम्ही नक्की लावा. तर बघा हे अत्तर लावून आपण ही सेवा करायची आहे, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुलाबाचा अत्तर तुम्ही नक्की लावा आणि असं तुम्ही कुंचनवरती किंवा कुंचनच्या शेजारी ठेवू शकता. त्यासोबत बघा गुलाबाचा अत्तर थोडंसं तुपाच्या दिव्यामध्ये टाका, कारण जेणेकरून ह्या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर बघा कल्पना शिंदेताईंचा हा बघा क्लिअर कॉट्स आहे. आता क्लिअर कॉट्स जो आहे तो आपल्या घरामधले डिसिजन घेण्यासाठी मदत करतो, राईट डिसिजनसाठी आणि बिझनेस क्लिअरिटीसाठी. तर हा बघा एक क्लस्टर फॉर्ममध्ये आहे, हा बंच आहे. तर हा प्रत्येकाच्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये आणि तुमच्या घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे बरं का. आता घर म्हणलं की निर्णय घ्यायची आपल्याला वेळ येते आणि तो निर्णय योग्य प्रकारे घेण्यासाठी हा क्लस्टर तुमच्या घरामध्ये ठेवा. फक्त याची काळजी घ्या की दुसऱ्या कोणाचा ह्याला हात लागू नये, कारण मग तो दुसऱ्याचं काम करतो बरं का. जसं तुम्ही अफर्मेशन, तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे तर तुमच्या आयुष्याचा निर्णय घेण्यासाठी हा क्लस्टर फॉर्म आहे. त्यामुळे बिझनेस क्लॅरिटी आणि आपल्या योग्य डिसिजनसाठी हा मदत करतो. तर हा आपल्या घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे. तर कल्पना शिंदेताईंचा आहे, तर त्याचीसुद्धा आपण विधिवत पूजा केलेली आहे. तर बघा माता लक्ष्मीला आपण माता लक्ष्मीची मंत्रपुष्पांजली करूया. एक दिवा लावून माता लक्ष्मीला ओवाळून घ्यायचं आहे आपण. तर ही चांदीची माझ्याकडली डिश आहे, तुम्ही अगदी पितळेची तांब्याच्या डिशमध्ये सुद्धा दिवा ठेवू शकता. तर 1 तास 10 मिनटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. हे बघा जे निरांजन आहे, अगदी माझ्याकडे बघा 4 निरांजन चांदीचे आहेत आणि हे चांदीचं निरांजन आपल्याला सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर तुम्ही स्वच्छ घासू शकता कोलगेटने व्हाईट कलरच्या. तर हे जे निरांजन आहे हे आपल्या एकतर चांदीचं असावं, तर हे निरांजनसुद्धा आपल्याकडे आहे आणि प्युअर शुद्ध कोल्हापूरच्या चांदीमध्ये आहे बरं का. ज्यांना हे निरांजन हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तुम्हाला सुद्धा असं चांदीचं लक्ष्मी कुंचन सेवेसाठी किंवा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी आपल्याकडं निरांजन मिळेल. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे स्वामी मूर्ती आर्टला. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा आपल्याकडे निरांजन उपलब्ध आहे. तर ह्याच्यामध्ये बघा गुलाबाच्या फुलं, पाकळ्या किंवा अगदी मोगऱ्याची फुलं, तुम्हाला जे तुमच्याकडचे फुलं आहेत त्या फुलांनी तुम्ही देवीची आरती करू शकता. तर मी मोगऱ्याची फुलंसुद्धा ह्याच्यामध्ये ठेवलेली आहेत. तर बघा देवीला असं ओवाळून घेऊ शकता, तुपाचा दिवा लावा, एक चांदीचं निरांजन घ्या. आता आपण जो लावला आहे तो अष्टलक्ष्मी दिवा आहे. त्याचसोबत बघा आपण छानशी कुंचन सेवा केलेली आहे. तर तुपाचा 1 तास 10 मिनटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या दिव्याने पूर्ण देवी देवतांना तुम्ही ओवाळू शकता आणि इथं असं ठेवू शकता. तर बघा हा निरांजन जो आहे तो चांदीमध्ये असलेला शुभ मानलं जातं. तर एकूण चांदीचे निरांजन मी 2 लावते पूजेसाठी, तुम्ही सुद्धा आपल्याकडे चांदीचे निरांजन घेऊ शकता. तर आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी बघा हळदी कुंकू लावून एक तमालपत्र आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाशी ठेवायचं आहे बरं का. तुमची कोणती विश इच्छा असू दे ती नक्की पूर्ण होईल. तर असे छोटे छोटे उपायसुद्धा करा. आता बघा हे मी पंचारतीसाठी घेतलेलं आहे, पण मी आता दिवा लावलेला आहे. त्यामुळे बघा ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. एक तमालपत्रसुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. जसं की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी भरपूर असते बरं का. आणि देवी देवतांना असं घरामध्ये दूर अख्ख्या फिरवा, ओवाळून घ्या. तर बघा आपल्याला शुद्ध भीमसेन कापूर मिळतो मंगलमचा 250 ग्रॅम. तर हा मी नेहमी पूजेमध्ये माझ्या ठेवते. तर हा शुद्ध कापूर लावून आपल्या घरामध्ये बघा देवी देवतांना तुम्ही ओवाळून घ्या, कारण निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी, पैसा टिकत नसेल तर त्यांनी हा उपाय नक्की करा आणि तुमचासुद्धा अनुभव नक्की सांगा. आणि नजरबट्टूसुद्धा आहे बरं का चांदीचा आपल्याला, ज्या लहान मुलांना नजर लागते त्याला इविल I असं म्हणतात.
तर हे सगळं पूर्ण आपल्या बघा घरामध्ये फिरवा, आपल्या देवी देवतांनासुद्धा अलंकृत करून घ्या, कारण आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी तुम्ही हे आपल्या घरामध्ये नक्की फिरवा. त्याचबरोबर बघू शकता ही सेवन चक्राची आपल्याकडे बघा सेलेलाईटची आपल्याकडे डिश आहे. ह्याच्यावरती बघा मी सगळे माझे जे काही ब्रासलेट आहेत ते ॲक्टिवेट होण्यासाठी रात्रभर ठेवते. मनीमॅट पॅरेट आता हा जो आहे हा फक्त त्याच लोकांनी घालायचा ज्यांच्या आयुष्यामध्ये पैसा नाही आहे, मनासारखी नोकरी नाही आहे, नोकरीमध्ये यश नाही आहे किंवा लक्ष्मी नाही आहे आणि स्थिर होत नाही, असे नक्की घाला. हा जो आहे तो फिरोज आहे, तर तो सुद्धा तुमचं संरक्षण करतो. हे रोज क्वार्ट्स आहे, प्रेमाबद्दल ह्याचं खूप महत्त्व आहे. आणि हा जो आहे तो ॲमेथिस आहे, व्यसनमुक्तीसाठी आणि निगेटिव्हिटी ब्लॅक मॅजिकसाठी. तर ह्याच्यावरती मी अशा प्रकारे ॲक्टिवेट करत असते बरं का हे माझे ब्रासलेट. आणि हे बघा सर्व तुम्ही घरामध्ये हे असं फिरवायचं आहे आणि दिवेदेवतांना सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. तर बघा हा क्लिअर क्वार्ट्सबद्दल माहिती सांगितली मी. हा एक क्लस्टर फॉर्ममध्ये आहे. तुमचे बघा बिझनेसमधले डिसिजन आहे ते योग्य घेण्यासाठी किंवा घरामधले मदत करतो, राईट डिसिजन आणि बिझनेस क्लॅरिटीसाठी आहे. आणि हा इच्छापूर्ती कलश जो मी ठेवला ह्याच्यामध्ये पाणी आहे, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी ह्याची सेवा केली जाते बरं का. तर अशी आजची पूजा होती घरामधली, जसे की तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतात. आणि बघा रुद्राक्ष अगरबत्ती जे की 1.5 तास चालते, फक्त सिंगल अगरबत्ती तुम्ही लावायची आहे तुमच्या ह्याच्यामध्ये. अभिषेक अगरबत्ती आपल्या घरामध्ये सुगंध 24 तास राहतो. आणि आत्ता जी मी लावलेली आहे ती मला खूप सुगंध खूप छान आहे बरं का रातराणी. तर अशी आजची पूजा होती. तुम्हा सर्वांना कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही छान छान कमेंट करा, तुमचे अनुभवसुद्धा कमेंटच्या माध्यमातून नक्की शेअर करा. जे जे तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये सगळं पूजा साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा आणि दिलेल्या नंबरवरती कॉल करा, व्हिजिट करा. प्रत्येक वेळी मी शॉपवरती असेल असं नसतं ताईंनो, कारण मलाही बाहेरचे काही कामं असतात, मीटिंग्स असतात. त्याचबरोबर बघा वेंडरला भेटायचं असतं आणि भरपूरसे प्रोडक्टची बद्दल माहितीसुद्धा घ्यायची असते. त्यामुळे बघा मी जरी शॉपवर नसेल तरी पूजा साहित्य तुम्ही खरेदी करा. कुंचन विधिवत मी सिद्ध करून ठेवलेले असतात, अष्टलक्ष्मी दिवेसुद्धा विधिवत मी सिद्ध करून ठेवलेले आहेत आणि अगदी तुम्हाला घरपोच हे सिद्ध केलेले अष्टलक्ष्मी दिवे मिळणार आहेत. आणि होलसेल किमतीमध्ये फक्त 1750 रुपये तुम्हाला एवढ्या मोठ्या साईजचा मोर असणारा अष्टलक्ष्मी दिवा मिळणार आहे. अन्नपूर्णा, भगवान कुबेर सगळ्या देवींच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.